गजानन महाराजांच्या नगरीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करतोय.
तर मित्रांनो, आता आपण प्रवास करतोय बाय कार. तर मित्रांनो, आता आपण आहोत समृद्धी महामार्गावर आणि तुम्ही माझ्या मागे बघू शकता, हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या या नावाने हा समृद्धी महामार्ग आहे. आपण हा प्रवास वाजलेत आता पावणे दहा आणि आपण इथून प्रवास सुरू करतोय. आता आपण आहोत भिवंडीमध्ये. आता इथून आपण निघालो शिर्डीला. तर आपल्याला अंदाज किती वेळ लागतोय ते आपण या बघूया आणि इथून आपण पुढे शिर्डी टू शेगाव जाणार आहोत. तर असेच कंटिन्यू राहा. मी Dinesh Patil पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर चला, आता आमची गाडी सज्ज आहे, तर आता प्रवासाला सुरुवात करूया. आणि आपल्यासमोर आपला फ्रेंड आहे एवार. हाय हाय. हा, आता एवार हाय केला. आम्ही कुठे चाललो? आपण शिर्डीला चाललोय. मित्रांनो, आता पावणे दोन तासाची रनिंग केली आणि एक ब्रेक घेतलाय. तर आता इथे जरा चहा वगैरे घेऊया. वॉशरूम वगैरे आहेत, सध्या अंडर कन्स्ट्रक्शन आहे. महा चाय, तर चहा मारूया. तर मित्रांनो, आता वाजलेत बारा वाजून वीस मिनिटं झाले आणि आपण एक्झिट घेतलेला आहे शिर्डीसाठी जाण्यास. तर मित्रांनो, आता समृद्धी मार्गावरून आपण एक्झिट घेतले आणि वाजलेत आता बारा वाजून वीस मिनटं. म्हणजे आपण साधारणतः पावणे दहा वाजता आपण प्रवास चालू केला होता आणि आता सव्वा बारा वाजलेत.
तर मित्रांनो, आता आम्ही साईबाबाच्या दर्शनासाठी आलोय आणि आता दर्शनाच्या रांगेत निघालोय. त्यापूर्वी आपण मोबाईल आणि आपली शूज वगैरे इथे आम्ही लॉकर आहेत इथे ठेवतोय आणि निघतो दर्शनाला आणि दर्शन झाल्यानंतर परत भेटूया.
मित्रांनो, बघू शकता आता आम्ही पुन्हा एकदा समृद्धी महामार्गावर कनेक्ट चालू आहे. तर शिर्डी ते शेगाव असा आपला प्रवास चालू झालेला आहे आणि आता वाजले दुपारचे चार आणि बघू शकता वातावरण पूर्ण ढगाळ आणि पाऊस खूप जोराचा आलाय, जणू काही जून जुलै महिन्यात चालू आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल तर चॅनलला लाईक, व्हिडिओला शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आपण चला कंटिन्यू करूया. आता आपण मेहेर येथे आलेलो आहोत आणि आपण मेहेर येथून एक्झिट घेतोय. इथून साधारणतः शेगावचा डिस्टन्स सत्तर किलोमीटर आहे आणि बघूया आता आपण किती वेळात पोहोचतोय ते. तर मित्रांनो, फायनली आपण शेगावला पोहोचलेलो आहोत आणि ही शेगावची पार्किंग आहे. तर आपल्याला साधारणतः शिर्डी ते शेगाव असा अंतर कव्हर करण्यासाठी साडेपाच तास गेले. तर सध्यापुरता मी आराम घेतोय. गणगणगणात होते. शुभरात्री. तर मित्रांनो, आज आपण आहोत संत शिरोमणी श्री गजानन महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या अशा शेगाव या नगरीमध्ये, गजानन महाराजांच्या नगरीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करतोय. तर तुम्हाला जर ट्रेनने यायचं असेल तर मी
मुंबई ते शेगाव कसं यायचं आणि कुठल्या ट्रेनने यायचं ते या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. ते आता वाजलेत सहा वाजलेत आणि सहा वाजता मी व्हिडिओसाठी खास प्लॅटफॉर्म तिकीट काढून स्टेशनवर आलो आहे, कारण मी येताना बाय कारने आलेलो. तोही कसा प्रवास कराल तोही सांगणार आहे. मी Dinesh Patil पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांचे आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर चला पहिले आपण शेगावची प्रसिद्ध कचोरी खाऊया. तर चला कंटिन्यू करूया. तर मित्रांनो, आता ही जी आहे ना टी आर शर्मा यांची जुनी ही जी एकोणीसशे पन्नासची संस्था आहे आणि यांचं स्टेशनच्या आतमध्ये होतं कॅन्टीन, तिथे यांनी कचोरी चालू केली आणि सर्वात पहिली जी कचोरी जी शेगावमध्ये जी सुरू केली ती ही टी आर शर्मा. तर चला आता आपण एक एक कचोरी खाऊया आणि चहा पिऊया. तर मित्रांनो, आता मी एकच घेतलेली, दहा रुपये नग आहे. दादा, तो फ्रोझन कितीला पडते? दहा पीस येतात त्याच्यामध्ये. चाळीस तास बाहेर आणि तीन महिने फ्रीझरमध्ये राहू शकते. तर नक्कीच ट्राय करा. भाव आहे, गरम आहे. मित्रांनो, आता कचोरी जर खाऊन झाले माझी आणि एक दुसरा एक इथला स्पेशल म्हणून आहे ते ही जी बघताय ना महाराष्ट्र गुलपट्टी, ही एक आवर्जून खा. आता हा नवीन कॉन्सेप्ट आहे इथे, पण चांगला आहे. तिलाची आणि शेंगदाण्याची जी चिक्की असते गुलामध्ये <clears throat> त्याची चिक्की आहे. तर मित्रांनो, आता आपण निघतोय आता पुढे आणि हा आहे पूर्ण जो स्टेशन आणि आपण स्टेशनच्या आवाराच्या बाहेर आहोत आणि आता आपण निघतोय महाराजांच्या दर्शनासाठी. तर कंटिन्यू राहा. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडणार आहे आणि जर नक्की आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला आता मित्रांनो, आपण पुढे संस्थेमार्फत काय काय सोयी आहेत, सुविधा दिल्यात त्या मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर चला कंटिन्यू करूया. संस्थेची बस आहे, स्टेशनलाही बस असते आणि आनंद विहार आहे, तिथे भक्त निवास आहेत, तिथेही फ्री सुविधा असते. आणि हा स्टेशनची कमांड आणि ती समोर बघता ती आहे कार स्टेशनपासून या आवारात सोडून देतात ते आपल्याला. मित्रांनो, ही पर पर्सन नसून साठ रुपये एक राईड आहे तीन माणसांसाठी. गजानन महाराज शेगाव यांचा चौकशी कक्ष आहे स्टेशन बाहेर. जर तुम्हाला काही अडचण असल्यास इथे तुम्ही नक्की इन्क्वायरी करा. तर चला आता आपण महाराजांच्या दर्शनासाठी. तर मित्रांनो, आता आपण प्रवास करतोय बाय कारने, कारण आपण शेगाव या नगरीमध्ये बाय कारने आलेलो आहोत. तुम्हाला मी बाय कार आणि बाय ट्रेन कसं यायचं ते डिस्क्रिप्शनमध्ये मी नक्की देतोय, तर तो नक्की तुम्हाला उपयोगात पडेल. कंटिन्यू राहा व्हिडिओवर.
तर मित्रांनो, प्रशस्त अशी पार्किंग सुविधा तुम्ही बघा. आणि समोर बघताना हा भक्त क्रमांक तीन चार पाच असा आहे. आता आपण गाडी पार्किंग करूया पहिले.
मित्रांनो, आता आपण गाडी पार्किंग केले. खूप अशी भव्य अशी पार्किंग सुविधा आहे, तुम्ही बघू शकता मंदिराच्या परिसरात. आणि आता आपण रूम आहे आपला भक्त क्रमांक पाच येथे. तर तुम्हाला रूमची व्यवस्था काय असेल ती दाखवतो, कितीला पडतो ते दाखवतो. संस्थेमार्फत भाविकांसाठी काय सेवा पुरवली जाते ते या व्हिडिओमार्फत दाखवतो. तर असेच कंटिन्यू राहा. तर मित्रांनो, मी Dinesh Patil पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. तर चला आणि कमेंटमध्ये नक्की करा गण गण गणात बोलते.
तर मित्रांनो, हा आहे भक्त निवास तीन चार पाच आणि सहा. तर तुमच्या ज्या काय संस्थेची बुकिंग वगैरे आहे ती भक्त निवास क्रमांक पाचमध्ये असतं. जर तुम्हाला तिथे इन्क्वायरी कक्ष, चौकशी कक्ष आहे, तिथे जाऊन तुम्ही माहिती घेऊ शकता. रूम कुठे कुठे अवेलेबल आहेत ते ते अवेलेबल नसतील तरी विसावा जो आनंद सागर आनंद विसावा म्हणून आहे तिथे राहण्याची उत्तम सोय आहे संस्थेमार्फत. आणि येण्या जाण्यासाठी संस्थेची बस बघू शकता तुम्ही, मोफत आहे बस सेवा. ही बस सेवा आनंद विहार इथे मोफत सेवा आहे, रेल्वे स्टेशन इथे मोफत आहे. आणि ही आहे साफसफाई. इथले वैशिष्ट्य म्हणजे गजानन महाराज संस्थेतर्फे जी साफसफाई आहे तुम्ही बघू शकता. कंपल्सरी प्रत्येक इथे जो ब सेवेकरी आहे तो आपली सेवा देत असतो.
तर मित्रांनो, आता आपण चौकशी कक्षामध्ये जाऊन रूमचा टेरिफ वगैरे बघूया काय आहे ते. प्रसाद आहे, प्रसाद.
मित्रांनो, हा जरा बोर्ड आहे, आज पॉज करा आणि ही सर्व माहिती वाचा. निवेदन आहे ते या व्हिडिओ या मेसेजमार्फत तुम्ही पुश करून बघू शकता. आणि चला आता आपण चौकशी कक्षामध्ये. चौकशी कक्ष ही आहे सूचना नियमावली, वाचून घ्या.
तर मित्रांनो, टेरिफ मी बघितलं पण ते मी तुम्हाला फ्लॅश नाही करू शकत कारण संस्थेचा नियमच आहे. पण त्याच्यामध्ये बघितलं तर तीनशे रुपयापासून आपल्याला रूम अवेलेबल आहेत. तर त्याच्या पुढे तुम्ही जसं घेईल तसं आहे.
तर मित्रांनो, असे प्रशस्त असं लॉबी आहे, तुम्ही बघू शकता, लिफ्ट आहे. हे सर्व रूम्स.
मित्रांनो, हा पूर्ण असा परिसर आहे चप्पल स्टँडचा आणि आता आरतीची वेळ झालेली आहे. वाजल्यात सात वाजल्यात. तर चला आता आपण आरतीचा आनंद घेऊया महाराजांच्या. चल, आरती चालू होईल ना? हा, मग चल. करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं रामसन्तमहृदयारविन्दे मोहन्महावे संते नमामि. माय माझा नमस्तुताय नमस्तुताय. पयामि. पापानि जन्मांत कुचांत तानि तानि रक्ष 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 परमेश्वर. न जानामि तवाचनं संधि जानामि समत परमेश्वर.
मित्रांनो, आता सकाळची महाराजांची आरती झालेली आहे आणि आता हे भक्तगण होते आरतीला. आता आपण मुखदर्शन घेतोय आणि जमला संध्याकाळी दुपारी आपण महाराजांचं दर्शन घेऊया. तर चला आता मुखदर्शनाच्या रांगेमध्ये. मित्रांनो, बोर्ड बघू शकता, जर तुम्ही दर्शनाला येता ना तर श्री समाधी दर्शनाकरता पन्नास मिनटं वेळ लागेल असं दर्शवतोय आणि मुखदर्शनासाठी दहा मिनिटाचा वेळ लागेल असा कालावधी दाखवतोय. आणि हा ॲक्युरेट आहे हा टायमिंग. तुम्ही जर दर्शनाला जर येत असाल आणि तुम्ही कोणाची गाडी मिस होण्या न होण्याकरता हा वेळ दिलेला आहे आणि हा वेळ ॲक्युरेट आहे. तुम्ही पन्नास मिनटं तर पन्नास मिनटंच लागतील. तर चला आता आपण महाराजांचं दर्शन घेऊया. आता आपण मुखदर्शन घेऊया पहिले आणि नंतर दर्शन. मित्रांनो, आता आरती झाली आणि आता दर्शनाचा एक तास आणि मुखदर्शनासाठी दहा मिनटं. तर चला आता आपण पहिले मुखदर्शन घेऊया. तर मित्रांनो, अशा प्रकारे संत शिरोमणी श्री गजानन महाराजांचा दर्शन मनोभावे झालं, आरती झाली, सकाळची आरती खूप मनोभावे झाली, दर्शन खूप झालं. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल आणि जर आवडला असेल तर चॅनल नक्की लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब विसरू नका. कमेंट नक्की करा. गणगण गणात होते. तर चला आता आपला निघायची वेळ झालेली आहे.
तर मित्रांनो, आता चेकआउट केलेलं आहे आणि ही आमची सर्व नेहमीसारखीच मंडळी तयार आहेत. चला आता आज यांना हायलाईट नाही केलं येताना, पण आता आपण पुढे नागझरीसाठी निघालो आहे. तर अरे हा आमचा छोटू एवा. चला तर मित्रांनो, आता महाराजांचं दर्शन झालं, मनोभावी आरतीही झाली आणि आता आपण चेकआउट करतोय आणि इथून निघालोय आपण गोमाजी महाराजांच्या दर्शनासाठी नागझरीला. तर चला कंटिन्यू राहा व्हिडिओवर.
पण आता आपण निघालोय आपल्या परतीच्या प्रवासासाठी.
तर मित्रांनो, आता नुकताच आपण चेकआउट केला शेगाववरून आणि आता आपण आलोय नागझरीला. आणि नागझरी शेगावपासून साधारण सात किलोमीटर असं अंतर आहे आणि इथे गोमाजी महाराज यांची समाधी आहे. जर तुम्ही शेगावला येत असाल तर नक्की या संस्थेला पण तुम्ही भेट द्या. गजानन महाराजांच्या अगोदर गोमाजी महाराज इथे नागझरीला प्रगट झालेले. तर तुम्ही बघू शकता इथला परिसर, असा हा परिसर आहे. तुम्हाला मी ड्रोन व्ह्यू देतो थोड्या वेळात, तर बघू शकता. आणि ही आहे मेन कमानी, बघू शकता आता खूप सुंदर असा आहे कमानी, तुम्ही बघू शकता. आणि आज भक्तगण खूप आहेत. तर चला आता आपण पुढे तर पुढे निघूया आपण आणि पटापट दर्शन घेऊया, कारण आता आपला खूप लांबचा पल्ला आहे बाय कारने. तर तुम्हाला मी समृद्धी मार्गावरून जेव्हा आपण जाऊ तेव्हा आपल्याला एक्झॅक्ट टायमिंग काय लागतो मुंबईला पोहोचायला तो या व्हिडिओमार्फत दाखवणार आहे. तर कंटिन्यू राहा व्हिडिओवर.
मित्रांनो, हा आहे परिसर नागझरीचा. आता तुम्हाला गो गोमुख कुंड आहे तो दाखवतोय. तर आपण पहिले आपले पादंतरे इथे काढूया.
तर मित्रांनो, आता श्री गोमाजी महाराजांच्या दर्शनाला आपण निघतोय. चल नो नो चल.
पुन्हा थांब दोन मिनिटं.
तर मित्रांनो, आता आपण नागझरीमध्ये आहोत आणि नागझरीत आपण गोमाजी महाराजांचं दर्शन घेतलेलं आहे. खूप सुबक असं दर्शन घेतलं आहे मनपूर्वक. आणि तुम्ही बघू शकता इथे भक्तगण महाराज आपल्या समोर आहेत. तर महाराज, मंदिर आहे गोमाजी महाराजांचं, तर मंदिराला आता एकूण वर्ष किती झालेत आणि किती सालापूर्वी असेल?
म्हणजे साधारणतः सोळाशे तेहतीसच्या आधीचं आपलं गोमाजी महाराजांचं समाधी मंदिर आहे. मूळ मंदिर कायम आहे आणि सोळाशे तेहतीसच्या आधीचं मंदिर आहे. म्हणजे निजाम काळात निजाम गव्हर्नमेंटच्या अधिकाऱ्यांनी दहा एकर जमीन समाधी मंदिराच्या देखभालीसाठी दान केलेली आहे. सोळाशे तेहतीसला निजामशाही संपली, त्याच्या आधी मंदिराचं अस्तित्व होतं. आणि महाराजांची संजीवन समाधी आहे, वरचं समाधी मंदिर आहे आणि खाली महाराजांनी हाताच्या कोपरांनी तयार केलेलं भुयार आहे. त्याच्यात महाराजांचं वास्तव्य होतं. गाई गुरं चारांचे चारायचे आणि सोबत वाघ वगैरे असायचा. गाईच्या दुधाचा आहार घ्यायचा आणि भुयारातच वास्तव्य करायचं. हे पूर्ण जंगल होतं. नागझरी गाव बाजूला आहे आणि महाराजांच्या जशा गजानन महाराजांच्या लीला आहेत तशा गोमाजी महाराजांच्या पण लीला आहेत. आणि गोमुख कुंड आहे. गोमुख कुंडाचं गंगा गोदावरीची धार भक्तांसाठी प्रकट केलेली आहे. त्याचे औषधी गुणधर्म वगैरे आहेत. अशा पुष्कळशा गोष्टी.
तर मित्रांनो, आता ही गोमाजी महाराजांची माहिती आहे आणि आपण या माहितीद्वारे आपण आपले जे महाराजांची प्रचिती आहे ती आपल्याला कानाकोपऱ्यात पोहोचवायची आहे. हा एक हा व्हिडिओ करण्याचा हा उद्देश आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण तुम्ही जेव्हा शेगावला येत असाल ना तर नक्की नागझरी हा एक साधारण सहा किलोमीटर अंतर आहे, तर नक्की या देवस्थानाला भेट द्या. तर चला आता आपण कंटिन्यू करूया.
तर मित्रांनो, अशा रीतीने आता गोमाजी महाराजांचं नागझरी येथे दर्शन झालं. आमचे साडो जरा भडकले, कारण त्यांना ड्रायव्हिंग करायला लागतं जास्त वेळ आणि अं, मला वाटतं हा डिस्टन्स खूप जास्त आहे. आणि ॲक्च्युली माझ्या मुलं जरा हे होतं, कारण बारा वाजले.
भडकण्याचं खरं कारण सांगा ना त्यांना.
I think मला असं वाटतं आम्ही आठ वाजता इथून सोडायला निघायला पाहिजे होतं, पण बारा वाजले, तर हे काही हरकत नाही. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल आणि जर चॅनलला तुम्ही नवीन असेल तर चॅनल लाईक, व्हिडिओला शेअर आणि सबस्क्राईब करा विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची. चला बाय करा साडो, तोपर्यंत राग तुमचा कमी होईल.
बाय बाय.
चला मंडळी.
Like, share, subscribe.